Lagnanantar Hoilach Prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत प्रेक्षकांनो, पिहूला वसुआत्या आणि रम्याचं सत्य समजलेलं असतं, तर तिला मॅनिप्युलेट करायला रम्या तिथे आलेली असते. गोड गोड बोलून आणि वेळप्रसंगी धमकावून हात पिरगाळून पिहूकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न रम्या करते. इतक्यात दरवाजामध्ये नंदिनी येते. नंदिनी आल्याबरोबर पिहू तिला बिलगते आणि नंदिनी रम्याला जाब विचारू लागते, ही कोणती पद्धत आहे तुझी? पिहू पिहूचा हात तू गच्च पकडला, गोड गोड बोलून तिच्याकडून सत्य जाणून घेण्याचा प्रयत्न घेतला, म्हणजे नक्की यामध्ये तुझा कुठे ना कुठेतरी हात आहे. रम्या म्हणते, तुझा काय संबंध आहे गाव मला विचारायचा? नंदिनी जोरात हात पकडते आणि म्हणते, या घरची मी सून आहे, या नात्याने मी तुला विचारते, मी सर्व काही ऐकलेलं आहे. रम्या म्हणते, तू चोरून ऐकलंस का? नंदिनी म्हणते, चोरी करण्याचा प्रश्नच येत नाही आहे, मी कशाला चोरी करू? माझ्या कानावरती जे पडलं आणि यामागे जे काही सत्य आहे ते मी लवकरच शोधून काढेल. ही नंदिनी बोलत नाही तर करून दाखवते.